आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer, complete care active woman. यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्याच्या काकडवाडी येथील जागृत देवस्थान महालक्ष्मी मातेच्या मंदिरात मध्यरात्रीच्या सुमारास जबरी चोरी झाली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी महालक्ष्मी मंदिरातील देवीचा 51 तोळ्यांचा मुकुट तसेच 2.5 किलो चांदीच्या वस्तू आणि इतरही मौल्यवान वस्तू चोरून नेल्यात. तर CCTV कॅमेराचा DVR देखील चोरट्यांनी चोरून नेलाय. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, पोलीस उपनिरीक्षक सातपुते, अशोक मोकळ यांनी भेटी दिल्या. तपासकामी अहिल्यानगरहून ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलं गेलंय. या घटनेचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी काकडवाडीचे माजी सरपंच जनार्दन कासार यांनी केली आहे.
रात्री 9/3/2025च्या रात्री साधारण 2 ते 3 या दरम्यानमध्ये काकडवाडी देवस्थान महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी चोरीची घटना घडली आणि त्या घटनेमध्ये देवीच्या अंगावर असणारे संपूर्ण दागिने, मुकुट आणि CCTVचा DVR या सगळ्या गोष्टी चोरांनी या ठिकाणून लंपास केलेला आहे. तरी मी शासनाला व प्रशासनाला एक विनंती करतो का या चोरीचा लवकरात लवकर शोध घेऊन या मंदिराला न्याय द्यावा अशी मी विनंती करतो.
तो मुकुट किती तोळ्याचा होता किंवा चांदी किती होती?
मुकुट साधारण 51 तोळ्याचा मुकुट आहे, जवळजवळ 2-2.5 किलोची चांदी आहे. हे सगळा मुद्देमाल या ठिकाणून लंपास झालेला आहे आणि तो जो मुद्देमाल होता तो काही भाविक भक्तांनी या ठिकाणी दान स्वरूपात दान केलेला होता, गुप्तदान केलेला होता आणि तो अशा प्रकारे या ठिकाणी देवीच्या अंगावर कायमस्वरूपी चढवलेलं होतं, पण तो रात्रीच्या सुमारास गेलेला आहे. तरी या ठिकाणी पोलीस प्रशासन सर्व गोष्टी या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहे. तरी आता या पुढे शोध मोहीम सुरू झालेली आहे. तरी लवकरात लवकर शोध घेऊन त्या चोरट्यांचा तपास करावा अशी मी विनंती करतो.
आज संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काकडवाडी या गावातील महालक्ष्मी माता या मंदिरामध्ये चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यामध्ये प्राथमिकदृष्ट्या आपला तपास चालू आहे. याच्यामध्ये अंदाजे 50 तोळे मौल्यवान सोने आणि चांदीचे दागिने गेल्याची प्राथमिक माहिती आहे. तर हे पडताळणी करून आता गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे. तसंच पुढील तपास हा सुरू आहे.
घटनास्थळी आज कोणी कोणी भेटी दिल्या नेमके अधिकारी?
घटनास्थळी आज अहिल्यानगर LCB PI Aher साहेब, तसेच आपले पोलीस स्टेशनचा स्टाफ, LCBचा स्टाफ या सर्वांनी भेटी दिलेली आहेत आणि पुढील तपास हा त्या अनुषंगाने आपण करत आहोत.
काही टीम वगैरे रवाना केलेलं आहे काय?
टीम रवाना केलेला आहे. LCBची सुद्धा आणि स्थानिक पोलिसांची सुद्धा टीम तपासासाठी रवाना झालेली आहे.
या घटनेचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा करतीये. तर महालक्ष्मी मंदिरात जबरी चोरी झाल्यानं आणि यामध्ये 51 तोळे सोन्याच्या मुकुटासह 2 किलो चांदीच्या वस्तू लंपास झाल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Kakadwadi. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.